आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज आहे ना पुणे जिल्ह्यावर सराव पेपर घेणार आहोत. पुणे तुम्हाला माहिती आहे, पुणे शहरच्या खूप मोठ्या जागा आहेत, 1700 पेक्षा जास्त पुणे ग्रामीणच्या जागा आहेत, पुणे लोहमार्गाच्या जागा आहेत आणि त्यामध्ये कुठे फॉर्म भरू शकता तुम्ही, कोणत्या कॅटेगरीला कुठे संधी आहे यावर एक मी व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केला आहे. युट्यूब चॅनल आहे आपलं रोहिदास चोंदे पाटील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात आणि ठरवू शकतात. अर्जुन बॅच चालू आहे, त्या अंतर्गत या ठिकाणी हे सेशन मी घेतोय. पुणे जिल्हा 25 प्रश्न, मी अजून याच्यावर 2-3 लेक्चर घेणार आहे तुम्हाला, म्हणजे पुण्याबद्दलची सगळी माहिती तुमची कव्हर होईल. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याची स्थापना कधी झाली आणि तो बेसिक लेक्चर सुद्धा घेणार आहे पुणे जिल्हा विशेषवर, त्याच्या नकाशावर वगैरे सगळं मी लेक्चर घेणार आहे. 1818, 1821, 1822, 1830 पुणे जिल्ह्याची स्थापना. आता तुम्हाला असं स्थापना काही असते का हो? एक मुख्यत्वे जर बघितलं तर आता 1818 मध्ये पेशवाई गेली आणि ब्रिटिशांचं राज्य आलं. नंतर एक अधिकृतपणे म्हणजे एक महसुली दृष्ट्या थोडंसं पोलीस दृष्टिकोनातून याला एक स्थापना म्हणून म्हटलं गेलंय, ते म्हणजे 1821 मध्ये या ठिकाणी हा एक प्रशासकीय कारभार या ठिकाणी एक प्रॉपर आताच्या पद्धतीने सुरू होतोय ना, तो इथे सुरू होतोय 1821 मध्ये. ओके, पुढे 1818 मध्ये काय झालं होतं बघा, इथे सुरुवात कशी, 1818ला पेशव्यांचा पराभव होतोय आणि तो ब्रिटिशांचा युनियन जॅक जो आहे तो शनिवार वाड्यावर परत फडकतोय, बरोबर, हा मुद्दा आपल्याला माहिती आहे. आणि पुणे जातोय ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये. 1821ला अधिकृतरित्या पुणे जिल्ह्याची स्थापना आहे. हे एकदम बेसिक सांगतोय, बेसिक एकदम. ब्रिटिश प्रशासनाच्या अंतर्गत जिल्हा रचना जी आहे ती सुरुवातच या ठिकाणून होते की या असा असा जिल्हा असेल, याचा असं असं प्रशासन असेल. आता पुण्याचं मुख्यालय कोणतं आहे? बारामती, पुणे शहर, जुन्नर, इंदापूर. याच्यात काही विषय आहे का? नाही. पुण्याचं मुख्यालय हे पुणेच असणारे, पुणे शहरच असणारे, जिल्हा प्रशासकीय मुख्यालय आहे, तिथे जिल्हाधिकारी वगैरे बरंच काही आहे. पुण्यामध्ये उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे. तो एक मुद्दा फार महत्वाचा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? आता पुणे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म का विचारला जातो? पुण्यामध्ये अनेक किल्ले आणि त्या किल्ल्यांवर प्रश्न तुम्हाला सातत्याने प्रत्येक पोलीस भरतीमध्ये दिसतात. त्या अनुषंगाने तुम्हाला इथे बरीच तयारी करायची आहे. मग तो रायगड, तोरणा, शिवनेरी, प्रतापगड. आता इथे मी प्रश्न तुम्हाला हा विचारतो की कधी झाला, आणि दुसरा प्रश्न माझा तुम्हाला हा आहे की शिवनेरी हा जे किल्ला आहे तो कोणत्या तालुक्यामध्ये आहे? दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली तर मग मजा येईल. बघूया, तुम्ही पुण्याचा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला हे बघायचं, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जातो मी. छत्रपती शिवाजी महाराज आहे, जन्म होतोय 19 फेब्रुवारी 1630. आता आपण आपल्याला माहिती आहे थोडंसं या जन्मतिथीबद्दल वादविवाद होते, पण आता ही तारीख जवळपास फायनल झाली आहे. पुढे तिथीनुसार हा वेगळा विषय येतो पुन्हा, पण एक तारीख म्हणून. आणि तालुका तुम्हाला जो सांगितला होता मी तो जुन्नर नावाचा तालुका आहे. थोडासा विचार तुम्ही केला असेल, पण तुम्हाला जास्त विचार करायला मी लावत नाही, तुमचं काम मी सोपं करत चालतोय पुढे. आणि या सगळ्या पीडीएफ तुम्हाला मी अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर देतोय. या जिल्ह्याचे पीडीएफ का या तुम्हाला मी फ्री देणार. या अभ्यास कट्टा ऍपवर तुम्हाला या पीडीएफ मी फ्री देणार आहे. स्टडी मटेरियल नावाचं फोल्डर जे आहे तिथे मी तुम्हाला या पीडीएफ फ्री देणार आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. पुणे जिल्हा, कोणती नदी वाहते पुणे जिल्ह्यातून?
गोदावरी, कृष्णा, भीमा, तापी पुणे जिल्ह्यातून वाहणारी नदी. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, हे उत्तर द्यावं लागेल. काय? पुणे म्हटलं की भीमा नदी, पुणे म्हटलं की भीमा नदी. भीमा नदी पुण्याची एक प्रमुख नदी आहे आणि तिचा उगम भोरजवळ भीमाशंकर या ठिकाणी होतो. आणि भीमा नदी जी आहे, भीमाशंकरला उगम होतो हे एक लक्षात ठेवा. आणि दुसरी कोणत्या नदीची उपनदी आहे तर ही कृष्णेची उपनदी आहे. हा एक मुद्दा तुम्हाला माहित असला पाहिजे. ही कृष्णेची उपनदी आहे भीमा, तो एक बेसिक मुद्दा आहे एकदम, तो लक्षात ठेवा. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता? बघा, जुन्नर, बारामती, दौंड, खेड. एक प्रश्न काय आला होता माहिती का मागे MPSC ला कुठेतरी आला होता तो प्रश्न की पुण्याचा सगळ्यात उत्तरेकडचा तालुका कोणता, असा प्रश्न आला होता. म्हणजे पुण्याचा नकाशा तुम्हाला बघायचा, मी पुण्याच्या नकाशावर एक लेक्चर घेणार आहे स्वतंत्रपणे. तुम्हाला पुण्याचं पोलीस भरती द्यायची आहे त्यांच्यासाठी ते लेक्चर महत्वाचं राहील, ते अपलोड होईल. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी. सगळ्यात मोठा तालुका दौंड पुण्यामधला. बघा पुढे जातोय मी. दौंड तालुका क्षेत्रफळासाठी सर्वात मोठा आहे, कृषी आणि औद्योगिक दृष्ट्या महत्वाचा आहे. आणि दौंड रेल्वे स्टेशन, ही दौंडची एक स्पेशल भरती आहे, मी त्याचं वेगळं सेशन तुमचं घेतोय. आणि तुम्हाला दौंड जे आहे ते दौंडसाठी सुद्धा तुम्हाला हे लेक्चर करायचं आहे, कारण की पुणे जिल्ह्यामध्ये ते येतंय, पुण्यावरचे प्रश्न त्या ठिकाणी येतात. सिंहगड किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? मुळशी, हवेली, भोर, जुन्नर. आता इथे सिंहगड म्हटलं की सिंहगडाशी निगडीत एक महान वीर, त्यांचं नाव काय? गड आला पण सिंह गेला असं आपण म्हणतो, कोणाबद्दल म्हणतो? आणि सिंहगडाचं तुम्हाला तालुका विचारला. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हवेली हा जो तालुका आहे त्यामध्ये सिंहगड नावाचा किल्ला आहे. आता पुणे शहराजवळ असलेला हा किल्ला आहे, हवेली तालुका आहे आणि 1670ची ती घटना आहे. तानाजी मालुसरे यांनी या ठिकाणी लढाई दिली आणि तो किल्ला जिंकला. तानाजी मालुसरे, आता तानाजी नावाचा चित्रपट आलाय, तुम्ही बघा, कधीतरी बघितला असेलही. आणि मग त्यातून आपला बराचसा इतिहास जिवंत होतो आपला. पुढे नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे? पुणे जिल्ह्यात हे आपल्याला माहिती, पण पुण्यात कुठे? Khadakwasla, Lohegaon, Pimpri, Aundh. National defence academy तुम्हाला विचारलंय, उत्तर देता आली पाहिजे, ते फार महत्वाचे. एकदम बेसिक स्वरूपाचे प्रश्न घेतले, यावर सातत्याने प्रश्न आलेले आहेत, असे मी प्रश्न काढले. खडकवासला या ठिकाणी म्हणजे आलेले बरेचसे प्रश्न घेतले मी पोलीस भरतीचे या पुण्यावरती. NDA भारतातील तीनही दलांसाठी एकत्रित प्रशिक्षण देणारी पहिली अकॅडमी आहे आणि ती पुण्याच्या खडकवासला, त्या धरणाजवळ आहे, एकदम मस्तपैकी वातावरण चांगलं आहे. NDA माहिती आहे ना, त्यासाठी मुलं किती अभ्यास करतात, त्या ठिकाणी झालेली निवड किती महत्वाची असते, हे तुम्ही कोणाकडून ऐकलं असेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि तुम्हाला तुमची निवड पाहिजे असेल आणि गुलाल उधळायचा असेल तर मग ही अर्जुन बॅच तुमच्यासाठी. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर झाले 2024चे सगळे पेपर्स बघतोय, सगळे विषयाचे नोट्स आपण देतोय आणि दर्जेदार लेक्चर भेटणार आहेत तुम्हाला.
जॉईन करून घ्या, वेळ घालवू नका. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला ही सगळी बॅच भेटते आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला काही लिंक वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करू शकता किंवा प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा आणि अभ्यास सुरू. वेळ घालवू नका. तुम्हाला नाही नाही आता ग्राउंड करून घ्यायचं नंतर अभ्यासाचं बघू, तसं करू नका. ग्राउंड चालू असताना दररोज 4-5 तास तरी अभ्यास तुमचा झाला पाहिजे, कारण फक्त ग्राउंड मारून काही फायदा होणार नाहीये. असे लय बघितले, फक्त ग्राउंड करतात, लेखीमध्ये ढूस, गाडी पंक्चर, तसं नाही करायचं. आपल्याला फिजिकलही करायचं आणि लेखीही करायचे. पुढे बघा, पुणे शहराला कोणत्या नावाने ओळखले जातं? पुणे ज्ञाननगरी, सांस्कृतिक राजधानी, शिक्षण नगरी, औद्योगिक नगरी, पुणे शहर. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुणे शहराला शैक्षणिक नगरी, शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण ओळखतो. आता ही सांस्कृतिक राजधानी काही खरं म्हणजे चुकीचं नाही आहे, तसंही काही वेळेस आपण म्हणतो, पण पुणे म्हणजे शिक्षण सगळ्यात महत्वाचं. पुढे औद्योगिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध शहर. आता पुण्याजवळ MIDCs वगैरे कुठे फार मोठ्या, पिंपरी चिंचवड, भोर, इंदापूर, जुन्नर. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तर पिंपरी चिंचवड फार मोठी, आता हे तर स्वतंत्रपणे त्याचं आयुक्तालय वगैरे झालंय. आणि तुम्ही पिंपरी चिंचवडचा जेव्हा पेपर देणार आहे का तेव्हा तुम्हाला पुणे जिल्ह्याचं सगळं माहिती काढून जायचे आहे. म्हणजे हा व्हिडिओ पिंपरी चिंचवडच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. ओके, पुढे जातोय मी. राजगड हा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? मुळशी, भोर, हवेली, खेड. राजगड, रायगड, राजगड दोन्हीमध्ये फरक आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजगड ही त्या ठिकाणी अत्यंत महत्वाची अशी वास्तू आपल्यासाठी आहे आणि भोर नावाच्या तालुक्यामध्ये हे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी म्हणून आपण राजगडकडे बघतो. बघा हे महत्वाचं आहे. सह्याद्री पर्वतरांगा, त्या ठिकाणी सह्याद्रीमध्ये तुम्ही जर जात असाल तर मज्जा येते आणि बघण्यासारखे आहे ते किल्ले. पुण्याला पाणी पुरवठा करणारा प्रमुख धरण कोणता? हा प्रश्न भारी. मुंबईवरही तुम्हाला धरणांवर प्रश्न सातत्याने, पण पुणे, उजनी, खडकवासला, कोयना, भीमाशंकर, बघा पानशेत असेल, वरसगाव असेल, ते धरणं सुद्धा या ठिकाणी आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणारा 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि खडकवासला हे धरण फार महत्त्वाचं. खडकवासला, बरं उजनी कोणत्या जिल्ह्यात आहे, कोयना कोणत्या जिल्ह्यात आहे धरण सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. भीमाशंकर मंदिर कोणत्या देवतेसाठी आहे? भीमाशंकर. बघा एकतर 12 ज्योतिर्लिंग तुम्हाला माहित असले पाहिजे. 12 ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर एक. आता आम्ही मागे ना लोणावळा ते भीमाशंकर पायी ट्रेक केली होती, मजा येते तुम्हाला कधी भविष्यामध्ये ना लोणावळा ते भीमाशंकर ट्रेक केली. म्हणजे आम्ही ना लोणावळ्यावरून रात्री निघालो होतो बाबा 12 वाजता. 2 दिवस चाललो होतो आमचं. एका ठिकाणी आम्ही मुक्कामाला थांबलो, दुसऱ्या दिवशी 2 दिवस मस्त 60-65 किलोमीटर होतो ते, मज्जा आली. हा असं डोंगराने वगैरे, मग त्या ठिकाणची ती आपली शेकरू नावाचा जो प्राणी आहे आपल्या राज्याचा राज्य, आपलं ती मोठी खार म्हणतो आपण, ती या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते भीमाशंकरमध्ये. विष्णू, गणपती, शिव. आता ज्योतिर्लिंग म्हटलं की काय, शिव या देवतेसाठी, महादेवासाठी ते प्रसिद्ध. आणि खेड नावाच्या तालुक्यात हे आहे. फर्ग्युसन कॉलेज स्थापना कधी झाली? आता बघा, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं तर डेक्कन एज्युकेशन सोसायटी माहीतच असली पाहिजे. तुम्ही पुण्यात घुसतायत ना, डेक्कन शिवाय पर्याय नाही, म्हणजे ती माहिती असल्याशिवाय. आणि त्यांचं हे महाविद्यालय या ठिकाणी आहे, Fergusson college, FC road. पुण्याला गेले ना एकदा जायचं, मज्जा तिथे, म्हणजे मजा करून यायची, तिथे जाऊन बघून यायची मज्जा फक्त, कसं आहे काय आहे मग आपलं कळतं. अरे पुणे काय म्हणतात, पुणे तिथे काय पुणे, तर सगळं इथे, हा सगळे अभ्यासवाले पोरं आहे, बेरोजगार पोरं आहेत, सगळं आहे. FC road, Fergusson college पण कुठे आहे? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि कधी स्थापन झालं? 1885. इकडे राष्ट्रीय सभेची स्थापना आणि इकडे यांचं ठरवून नसेल कार्यक्रम, पण झालाय योगायोगाने. पुढे जातोय, विक्रम साराभाई सायन्स पार्क पुणे, औंध, कोथरूड, शिवाजीनगर, पिंपरी. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. 14. विक्रम साराभाई सायन्स पार्क कुठे? पिंपरीला आहे. पुढे महाराष्ट्रातलं पहिलं आधुनिक विज्ञान संग्रहालय आहे हे. कधी गेला तर भेट द्या. पिंपरी चिंचवडवाल्यांना जास्त महत्वाचं आहे. आगा खान पॅलेस कोणत्या घटनेशी संबंधित आहे? Aga Khan palace, quit India movement, quit India म्हणतो आपण, असहकार आंदोलन, स्वातंत्र्य संग्राम, सायमन आयोग, आगा खान पॅलेस. 18 नंबरचा प्रश्न तुमच्याशी संबंधित आहे आणि जो स्वातंत्र्य संग्राम आहे त्याशी संबंधित. बरं तुम्हाला विचारलं आगा खान पॅलेस कोणती व्यक्ती, तर काय? 1942 ला गांधीजी, कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांना या ठिकाणी नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आगा खान पॅलेस. त्यामुळे हे आपल्यासाठी महत्वाचं, त्यामुळे यावर प्रश्न विचारले जातात. पुढे जातोय मी. भीमथडी जत्रा कशासाठी प्रसिद्ध आहे? गेले कोणी या जत्रेला? पुण्यातले पोरं असतील तर गेले असतील. पशुधन, धार्मिक, शिक्षण प्रदर्शन, शासकीय मेळा. तुम्हाला आता आम्हाला आता कशाला जायचं, मस्त नाही झालो पोलीस तर मग आम्ही बघू ना इकडे, करू व्यापार वगैरे. अरे भरपूर काही आहे बाहेर, असं काही नाही. म्हणजे पोलीस झाले चांगले, नाही झाले तरी बाहेर एवढं काही पडलेलं आहे ना, तुम्हाला सांगतो खूप मार्ग आहे, इच्छा तेथे मार्ग आहे. पण इथे फुल मेहनत घ्या, असं नाही की तिकडे मार्ग आहे मग मी आता कशाला पोलीस भरती टाइमपास करतो ना, तसं नाही. टाइमपास नाही करायचं ना, टाइम चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उपयोगात आणायचा. पुण्यातून जाणारा राष्ट्रीय मार्ग याने 4, 44, 48, 60 पुण्यातून जाणारा. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. NH 48 हा पुण्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कधी स्थापना झाले? बघा, पुण्यात घुसतायत, विद्यापीठाचं माहिती पाहिजे. पुण्यात आता हे मग सावित्रीबाई फुले यांचं नाव कधी दिलं या विद्यापीठाला, असाही प्रश्न तुम्हाला उद्या येऊ शकतो. 16 नंबरचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी झालं होतं? 1948, 50, 55, 60, 1948. आता मग पुण्यामध्ये मग ते महात्मा ज्योतिबा फुले यांचा वाडा, भिडेवाडा वगैरे त्याचा आता मागच्या 2 वर्षामधून ते चर्चेत आहे सगळ्या गोष्टी, त्याही तुम्हाला थोड्याशा कराव्या लागतील. शनिवार वाडा कोणतं राजघराणं आहे, त्यांनी बांधला? शिंदे, भोसले, पेशवे, होळकर, शनिवार वाडा. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पेशव्यांनी बांधलेला हा शनिवार वाडा आहे. कोणी? पेशव्यांनी बांधलेला. आणि मी पोलीस भरतीसाठी ना जीके चे लेक्चर घेतोय, स्टेट बोर्डवरचे लेक्चर घेतोय. तुम्ही आहे ना ते लेक्चर सुद्धा त्या ठिकाणी बघत चाला. आपली ती सिरीजच चालू आहे, बी पब्लिकेशनच्या याच्यातून मी ते लेक्चर घेतोय. जीके साठी तुम्हाला म्हणजे हे पाहिजे असेल पुस्तक चांगलं तर हे बी पब्लिकेशनचं एक स्टेट बोर्डचं पुस्तक आहे, सगळं 5वी ते 12वीचे एकाच पुस्तकामध्ये भरलेलं आहे. त्याच्यावरचे लेक्चर आपण टाकले, युट्यूबला टाकले, ॲपवर टाकतोय, तुमच्या बॅचमध्ये टाकतोय ते पोलीस भरतीच्या, ते बघा तुम्ही. जीकेला खूप फायदा तुम्हाला होणार आहे त्याला. पुणे जिल्ह्याचा एकूण तालुक्यांचा आकडा किती आहे? 10, 12, 14, 15. पुणे जिल्हा किती तालुके? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तालुके 14 आहेत. बघा कोणकोणते तालुके पुण्यामध्ये. पुणे शहर आहे, हवेली, मुळशी, खेड, जुन्नर, बारामती, इंदापूर, भोर, वेल्हा, दौंड, शिरूर, आंबेगाव, पुरंदर आणि तुळापूर हे तालुके पुण्यातले तालुके माहीत पाहिजे. याचं नकाशावर मी आणखी लेक्चर तुमचं घेणार आहे. सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत, कोणता तालुका कुठे आहे, कोणत्या तालुक्यात काय महत्वाचं आहे, प्रश्न येणार. अरे पुण्यात अभ्यास करून तुम्हाला फार महत्वाचं आहे. तुम्हाला दौंडचे बॉम्ब भरतायत काही जण, काही जण पिंपरी चिंचवडचे भरतायत, काही पुण्यातले भरतायत, सगळ्यांसाठी ते कामाचं आहे. जवळपास 7-8 घटक आहेत हे पुण्यात. पुण्यातील पहिली मेट्रो सेवा, मेट्रो, पुणे मेट्रो कधी आहे? 2019, 20, 22, 23 मेट्रो. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 2022 मध्ये पुण्यामध्ये पहिल्यांदा ही मेट्रो सेवा सुरू होते. Film and Television Institute of India हे फार चर्चेत असते कंटिन्यू. FTII आता हिचे प्रमुखही तुम्हाला माहित असावे. हिचे सध्याचे तुम्ही पुण्यात जातायत, म्हणजे पुण्याचा फॉर्म भरतायत ना, तुम्हाला FTII चे प्रमुख माहीत असले पाहिजे. एक मोठा अभिनेता, मोठा कलाकार त्या ठिकाणी असतो, मागे अनुपम खेर वगैरे असे बरेच मोठे नावं त्या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. कोथरूड, औंध, प्रभात रोड, डेक्कन कुठेही पण. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रभात रोडला या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. आता याची स्थापना झाली 1960 मध्ये. प्रभात स्टुडिओच्या जागेवर ही स्थापना झाली. भारतातील सर्वात प्रसिद्ध, म्हणजे ज्यांना कलाकार बनायचंय, नाटककार बनायचंय, त्यांना तिकडे कला क्षेत्रामध्ये, अभिनय क्षेत्रामध्ये आवड आहे, आणि त्याच्यासाठी अत्यंत महत्वाची अशी संस्था आहे. पुण्यातील सर्वात जुना गणपती कोणता मानला जातो? बघा, सर्वात जुना गणपती पुण्यातला. पुण्यात गेले आणि गणपती पाहून नाही आले असं कसं? पाहावं लागतो. मग कोणता आहे? केसरीवाडा, तांबडी जोगेश्वरी, कसबा, गुरुजी तलाव आणि आम्हाला माहित असतो दगडूशेठ हलवाई, बरोबर आहे. आता या ठिकाणी सर्वात जुना विचारला तुम्हाला, 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि कसब्याचा गणपती, आता कसबा म्हटलं की तुम्हाला आणखी एक नाव आठवतं राजकारणातलं, कोणतं? म्हणजे थोडंसं आहे व्यवस्थित म्हटल्यापेक्षा सिस्टीमला टक्कर देणारं नाव तुम्हाला कसब्यातून एक येतं. पुण्याचं ग्रामदैवत तुम्हाला कोण आहे बाबा? ते रवींद्र धंगेकर, बरोबर ना? आता ते कसे काय कोण कोणत्या पक्षाचे आपलं घेणं पण थोडंसं आपलं वाटतं ना, करतो बाबा माणूस काहीतरी संघर्ष करतो. पुण्याचं ग्रामदैवत 1630 जिजाबाईंनी या गणपतीची स्थापना केली होती. पुण्याचं ग्रामदैवत आहे कसब्याचा गणपती, 1630 ची स्थापना आहे. पुण्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक महाविद्यालय सर परशुराम कॉलेज कोणत्या संस्थेचे? बघा, Parshuram college, SP college, SP college, MES, DS, SP college, SPPU, Maharashtra education society, शिक्षण क्षेत्रामधली अग्रणी MES Fergusson असेल, MES वाडी असेल, यासारखी कॉलेजेस सुद्धा त्यांच्या आधिपत्याखाली आहेत, ते माहीत असावं. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका, बघा सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या तालुक्यात आहे? हवेली, बारामती, पिंपरी चिंचवड, दौंड. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तर द्यावं लागेल. सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका हवेली, पुण्याच्या जवळ आहे, शहरी भाग आहे. पुण्यातलं तुम्ही ते गेले का कधी नगरकडून पुण्याकडे जाताना? मला ते तिथले ग्रामपंचायती खेडेगाव आपले सिटीसारखे दिसतात. म्हणजे मराठवाड्यातले आपले जे तालुके का तसे तिकडचे खेडे आहे त्यांचे, त्या उंच इमारती, तिथलचे ते हॉटेल्स वगैरे सगळं. पुणे. पुढे पुण्यात जॉब करणं खरोखर म्हणजे तुम्ही एक आधुनिक जगात निघून जातात. पुण्यामध्ये तुम्ही नोकरी लागलात म्हणजे तुम्ही इतरांच्या बरंच पुढे निघून जातात. त्याच्यामुळे पुण्यामध्ये नोकरी करणं म्हणजे खरं एक चांगली गोष्ट आहे. पुण्यातील प्रसिद्ध सांस्कृतिक कार्यक्रम सवाई गंधर्व महोत्सव कोणत्या क्षेत्रात संबंधित? आणि पुढे जेव्हा मग पोलीस व्हाल, नंतर लग्न होईल, तर आताही झालेलं असेल, हा तुमच्यासाठी तुमची मुलं, त्यांचं शिक्षण वगैरे त्यासाठी पुणे, त्यात काही सांगायची गरज नाही. हा कोणत्या क्षेत्रात संबंध? आता सवाई गंधर्व महोत्सव म्हटलं काय? नाटक, शास्त्रीय संगीत, नृत्य, साहित्य तुम्हाला सगळ्यांना माहिती. पंडित भीमसेन जोशी यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम सुरू झाला आणि संगीत परंपरेचा सन्मान करणारा हा महोत्सव या ठिकाणी आहे. तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. या PDF मी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर देतोय. स्टडी मटेरियलमध्ये जाऊन तिथून तुम्ही सगळ्या जिल्ह्यांच्या, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचा फॉर्म भरा त्या जिल्ह्याची PDF तुम्हाला इथे अवेलेबल होईल. ती सोडवा, त्याचं प्रिंट काढा आणि अभ्यास करा. पोलीस भरतीचे अर्जुन फास्ट्रॅक बॅच आहे तुमच्यासाठी, तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. ऑफ 100 हा कुपन कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 100 रुपये आणखी कमी होईल. तुम्हाला 2 महिने, 3 महिने, 4 महिने असे कालावधी आहे. बायवर क्लिक करायची, व्हॅलिडिटी चूज करायची, कुपन कोड टाकायचा, तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. आणि तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह हे लेक्चर आहे, त्याच्यामध्ये आधीचे सगळे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला अवेलेबल आहेत आणि याच्या पुढचे काही सेशन जे आहेत ते लाईव्ह सुद्धा होणार आहे. परफेक्ट कार्यक्रम होणार, एकदम सिस्टमॅटिकली आपण या ठिकाणी तुमचा अभ्यास करून घेणार. चला, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.